आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. सामाजिक कार्याला राजकीय व्यासपीठ द्या. वाघवे पंचायत समितीसाठी सौ. दीपालीताई सूरज कुंभोजे सरकार यांना उमेदवारी देण्याची कार्यकर्त्यांची जोरदार मागणी. पन्हाळा तालुक्यातील वाघवे पंचायत समिती गटातून आगामी निवडणुकीसाठी सौ. दीपालीताई सूरज कुंभोजे सरकार यांना उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी परिसरातील कार्यकर्ते व नागरिकांकडून होत आहे. गेल्या 7 ते 8 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असलेले सूरज कुंभोजे सरकार व त्यांच्या कुटुंबियांनी राबवलेल्या विविध उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर ही मागणी अधिक तीव्र झाली आहे. रक्तदान शिबिरे, आयुर्वेदिक आरोग्य तपासणी शिबिरे, वयोवृद्ध व गरजू नागरिकांसाठी आरोग्य सेवा, युवकांना संघटित करून समाज उपयोगी उपक्रम, सामाजिक बांधिलकी जपत राबवलेली मदत कार्य अशा अनेक उपक्रमांमधून सूरज कुंभोजे सरकार यांनी समाजाशी घट्ट नाळ जोडली आहे. या सर्व कामांमध्ये सौ. दीपालीताई सूरज कुंभोजे सरकार यांचा सक्रिय सहभाग व योगदान नेहमीच उल्लेखनीय राहिले आहे. निस्वार्थ सेवा हीच खरी जनसेवा या विचारातून प्रेरणा घेत समाजासाठी झटणाऱ्या या कुटुंबाला आता निर्णय प्रक्रियेत संधी मिळावी अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. ग्रामस्तरापासून तालुका स्तरापर्यंत सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेले नेतृत्व पंचायत समितीत गेले तर विकासाला निश्चितच गती मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. वाघवे परिसरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, युवक मंडळे व ग्रामस्थांनी एकमताने सौ. दीपालीताई सूरज कुंभोजे सरकार यांना पंचायत समितीची उमेदवारी द्यावी अशी मागणी पुढे रेटली असून येत्या काळात याबाबत संघटनात्मक पातळीवर हालचाली वेग घेण्याची शक्यता आहे. सामाजिक कामातून उभे राहिलेले नेतृत्व आता लोकप्रतिनिधी म्हणून पाहण्याची नागरिकांची अपेक्षा व्यक्त होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.